भावांनो, आज तीन चार वर्ष झाले आपण झगडतोय, रकमा सुद्धा तुमच्या खात्यामध्ये चांगल्या येत आहेत आणि ह्या रकमा येताना तुम्हाला हे पैसे सुद्धा चांगले मिळतात. परंतु माझी सुद्धा विनंती, याच्यामध्ये काही काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाहीयेत. आता ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाहीयेत, तक्रारी केलेल्या नाहीयेत, त्या शेतकरी भावांना हे पैसे येतील कसे? माझ्या हाती नाहीये. ते मला आज विनंती करतात, मी सरकारला विनंती करायला लागलो की यांचे क्लेम याच्यात समाविष्ट करा. एकतर रकमा पहिल्याच कमी देताय तुम्ही, त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांना ह्या रकमा द्या. परंतु ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपण लढतोय, आपण त्यांना सुद्धा सोडणार नाही आहोत, प्रयत्न त्यांच्यासाठी सुद्धा करणार आहोत. परंतु परिस्थिती अशी आहे की कितपत कंपनी माझं मान्य करेल हे मला सांगता येणार नाहीये. आणि क्लेम धारक शेतकऱ्याचा तर काही विषय नाही, ते त्याच्यामध्ये सामीलच झालेले आहेत योजनेमध्ये. आणि तसंही मागच्या वर्षीचा जो आपला दोन हजार चोवीसचा म्हणजे मागच्या सोयाबीनचा झालेला सीझन आहे, जो खरीपाचा सीझन आपला झालेला आहे भावांनो, याच्या जवळपास अडीच लाख शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळे माझी अडीच लाख शेतकऱ्यांना विनंती, खऱ्या अर्थानं तुम्ही जर अडीच लाख शेतकरी पक्ष प्रांत जात पात सर्व सोडून या वाशिम जिल्ह्याच्या रस्त्यावर उतरायची ताकद ठेवली तर एका दिवसात तुमचा pik Vima भेटतो. ही सत्य परिस्थिती आहे भावांनो. परंतु परिस्थिती अशी आहे की तुमच्याकडे वेळ कमी पडतो आणि तुम्ही यायला मागं पुढे बघता, त्याला आला तर मला येईल, ही भावना बंद करा. त्याला आला म्हणजे तुम्हाला भेटणार भेटलच, ही भावना बंद करा. आपल्याला रस्त्यावरची लढाई ही ताकदीनं लढावं लागेल आणि जोरात लढावं लागेल. मला माहिती आहे सीझन लग्नाचा सुद्धा येणार आहे, पण तरी सुद्धा यातला वेळात वेळ काढून आपल्याला ही लढाई जर आपण लढलो नाही तर दोन हजार चोवीसच्या पीक विम्यावर आपल्या टांगती तलवार येऊन टाकलेली, ही तलवार आपल्याला बाहेर काढावं लागेल आणि या लढाईसाठी आपल्याला तयार व्हावं लागेल. कारण आतापर्यंत तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी आता pik Vima टाकलाय, सरकार म्हणते आम्ही pik Vima दिलाय, अरे पण दिलाय कोणता, दिला किती, दिला किती, दिलाय कोणता, हे तर तुम्हाला आम्हाला माहित असलं पाहिजे. ह्या साऱ्या गोष्टीसाठी या साऱ्या गोष्टी तुम्हाला माहित व्हाव्या, हे सारं माहित तुमच्यापर्यंत जावं यासाठी खऱ्या अर्थानं मी तुम्हाला काही अपडेट सुद्धा करणार आहोत. कारण प्रत्येक वेळेस मी तुम्हाला अपडेट करतो, तक्रारीसाठी मी तुम्हाला अपडेट करतो, तुमच्या तक्रारी कशा द्यायच्या हेही अपडेट केलंय. यावेळेस तुम्हाला तुमचा pik Vima चेक कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला अपडेट करणार. पुढचा व्हिडिओ जो येईल आपला, आता एक दोन दिवसामध्ये उद्याच टाइम पडला तर मी ते व्हिडिओ टाकणार. तुम्हालाच तुमचा स्वतःचा pik Vima चेक करता येते, दामू अण्णाला फोन सुद्धा लावायचं काम पडणार नाही भावांनो. एवढा सुंदर तुम्हाला व्यवस्थितरित्या ते मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओद्वारे समजावून सांगणार. म्हणजे तुम्हाला मला फोन करायचं काम पडणार नाही.
तुमचा pik Vima तुम्हाला अपडेट कळल की माझ्या पीक विम्याची परिस्थिती काय, आणि मग तुम्ही आमच्यापाशी उभे राहसाल की ही सत्य परिस्थिती आहे की अपडेट झालेला pik Vima तुमचा आहे, त्या क्लेमा रकमा तुमच्या आल्या पाहिजे. दोन हजार चोवीसच्या सोयाबीनची एकही रक्कम, कपाशीची एकही रक्कम अद्यापर्यंत अपडेट झाली नाही. म्हणजे याचा अर्थ सरकारनं त्याच्यावर पैसा इश्यू केला नाही किंवा सरकारनं तर पैसे दिले पण कंपनीनं त्याच्यावर पैसे दिलेले नाहीत, टाकलेले नाहीत. आणि त्यांच्या डोक्यात असं आहे, एवढे पैसे वाशिम जिल्ह्याला दिले, साठ सत्तर कोटी रुपये, पंच्याहत्तर कोटी रुपये जर वाशिम जिल्ह्याला, सॉरी पासष्ट हे छप्पन कोटी आणि अकरा कोटी म्हणजे साठ आणि सत्तावन्न सदुसष्ट कोटी रुपये वाशिम जिल्ह्याला दिला म्हणजे जिल्हा शांत बसल. आम्ही काही पागल नाहीये सदोतीस सदुसष्ट कोटी रुपयात मान्य करायला. किमान दीडशे कोटी रुपये पुढचे टाका. शेतकऱ्याचे पैसे फुकटाचे नाहीयेत, हक्काचे पैसे येत. आम्ही एक रुपयाचा pik Vima फाडतो म्हणून तुम्हाला बावन्न हजार रुपये, चोपन्न हजार रुपये पर हेक्टर मिळतात, हे लक्षात ठेवा या कंपनीनं. आणि यांनाही अक्कल असली पाहिजे या कंपनीला. आमचे पैसे आम्ही एवढ्या सदुसष्ट कोटी रुपयात मान्य करणार नाही आहोत. आम्हाला येत्या काही दिवसामध्ये आंदोलन उभं करू, शेतकऱ्याच्या पुन्हा एकदा दारात जाऊ. आणि माझी शेतकऱ्याला सुद्धा विनंती, मायबाप तुम्हाला सुद्धा ताकदीनं रस्त्यावर यावं लागते, तुम्हाला सुद्धा ताकद लावावं लागते, हे लक्षात ठेवा. वाशिम जिल्ह्याचे किमान आपल्याला पैसे पुन्हा राहिलेले अडीच लाख शेतकऱ्याचे वसूल करायचे आहेत आणि हे पूर्ण पैसे मागच्या वर्षीप्रमाणे वसूल केल्याशिवाय आपण राहणार नाही. आपलं सदोतीस कोटी सदुसष्ट कोटी रुपयात काहीच झालेलं नाही. आपल्या रकमा प्रचंड या कंपनीकडं, सरकारकडे बाकी आहे आणि सरकारला आणि कंपनीला ते पैसे आपले द्यावं लागतील. यासाठी माझी तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे की ज्या दिवशी आम्ही आवाज देऊ त्या दिवशी रस्त्यावर यायची तुम्ही सुद्धा तयारी ठेवा, ही सुद्धा विनंती तुम्हाला करतोय. ज्यांनी मला फोन लावले असतील त्यांना कदाचित आता लक्षात आला असेल, जे घरी बसून विचार करत असतील की आपण अण्णा येईल सांगल, त्यांना सुद्धा आता कळालं असेल की हे जे पैसे आलेले आहेत हे पैसे आपल्या सोयाबीनचे नाहीयेत या वर्षीचे. तुम्ही भ्रमात राहू नका की आता आपल्याला भेटणार नाहीत. तुमच्या प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी तक्रार केलेली आहे त्या संपूर्ण अडीच लाख शेतकऱ्याचे पैसे वसूल केल्याबगर आपण शांत बसणार नाही आहोत. तुमच्या प्रत्येकाचे पैसे येतील, परंतु माझी तुमच्या सर्वांना विनंती की तुम्हाला सुद्धा रस्त्यावर यावं लागेल मायबाप. तुम्ही जर रस्त्यावर येणार नाही तर मग मात्र हे पैसे मिळतील कसे सांगा ना मला. सरकार दरबारी आवाजच गेला नाही तर शेतकऱ्याचे पैसे येतील कसे? आणि सरकार शेतकऱ्याचे पैसे आणण्यासाठी शेतकऱ्याला पुढे यावं लागेल. कुठला वेगवेगळे व्यक्ती येणार नाही. एखादं आंदोलन शेतकऱ्याच्या बाजूने असलं तर शेतकऱ्यालाच त्या आंदोलनात वळावं लागलं. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे भावांनो, आपले पैसे वसूल करण्यासाठी, आपल्या हक्काच्या रकमा वसूल करण्यासाठी रस्त्यावर यायची तयारी ठेवा. आपण येत्या काही दिवसामध्येच जास्त काळ न घालता, कारण तुमचे पैसे लवकर पाडावे आणि ते उन्हाळ्यात तुम्हाला कुठेतरी कामी पडावे, शेतासाठी, शेतातली मशागत करण्यासाठी म्हणा का कुठेतरी तुम्हाला ते पैसे कामी पडले पाहिजे किंवा काही लोकांना उद्याचं बी भरण भरायला पैसे कामी पडले पाहिजे, याची मला जाणीव आहे. त्यामुळे तुमचे पैसे वसूल करण्यासाठी आम्ही रस्त्यावर येतोय, तुम्हाला सुद्धा रस्त्यावर ताकदीने यावं लागते, ही तुम्हाला खऱ्या अर्थानं विनंती करायला सुद्धा समोर आलेलो आहे. ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांनी सुद्धा चिंता करू नका. दोन हजार चोवीसच्या सोयाबीनचा एकही रुपया आपल्याला अद्यापर्यंत कॅल्क्युलेशन होऊन माहीत झालेला नाही, नवे नवे तर एकही रुपया आलेला नाही, हिशोब बाकी आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो, जिथं जिथं आवाज देऊ तिथं तिथं तुम्हाला रस्त्यावर यायची तयारी ठेवा, घर सोडायची तयारी ठेवा. मायबाप तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती आहे, हक्काचे पैसे येतो सोडू नका. तुम्हीच रस्त्यावर आले नाही तर वाशिम जिल्ह्याच्या पीक विम्याच्या पैशासाठी काही दुसऱ्या राज्यातले दुसऱ्या जिल्ह्यातले लोक रस्त्यावर येणार नाहीयेत, हे लक्षात ठेवा. pik Vima तुमच्या हक्काचा आहे, तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल, आपल्या रकमा मिळवून घ्याव्या लागतील, हे सांगतो, इथंच थांबतो. धन्यवाद, thank you.